सक्ती करू नका. ज्यांना शिकायचं आहे त्यांना शिकू द्या. आम्ही हिंदू आहोत, आम्ही हिंदी नाही, आम्ही मराठी आहोत.
100% आक्रमक होणार. आज आमची ही फक्त आम्ही प्रतिकात्मक हा GR जाळून तुम्हाला दाखवतोय की ह्याची भावना किती तीव्र आहे. आजपर्यंत अख्ख्या देशाला उद्योगधंद्यांमध्ये नेतृत्व देत आलाय, मग महाराष्ट्राची मराठी भाषा इतर राज्यामध्ये तुम्ही शिकवणार आहात का सक्तीने?
महाराष्ट्र राज्य शालेय अभ्यासक्रमामध्ये हिंदी भाषा अनिवार्य असल्याचा GR काढण्यात आलेला आहे आणि या विरोधात मनसेने आक्रमक भूमिका घेतलेली आहे. नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर, तुम्ही आत्ता या ठिकाणी GR फाडलेला आहे, शासकीय GR आहे, महत्त्वपूर्ण मानला जातो, मात्र हिंदी भाषा जी आहे अनिवार्य ही आता पहिली ते पाचवीपर्यंत करण्यात आलेली आहे. नेमकं तुमचं म्हणणं काय आहे, काय सांगा?
आम्हाला याचाच विरोध आहे. सक्ती करू नका. ज्यांना शिकायचं आहे त्यांना शिकू द्या, कोणावर सक्ती करू नका. हिंदी हे महाराष्ट्र राज्य आहे, मराठी भाषेला प्राधान्य द्या, मराठी भाषेची सक्ती करा, तुम्ही या हिंदी भाषेची सक्ती करू नका. त्यामुळे आम्हाला आमचा हा निषेध होता. हा निषेध व्यक्त करण्याकरता आम्ही सुरुवात केलेली आहे आजपासून. सन्माननीय राजसाहेबांनी काल एक पत्र काढलं, ते पत्र तुम्हाला सगळ्यांना मिळालं. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे आम्ही हिंदू आहोत, आम्ही हिंदी नाही, आम्ही मराठी आहोत. आम्ही त्या पद्धतीने आंदोलन सुरू केलेलं आहे. आज ही सुरुवात आहे, आज हा एल्गार आहे. त्यांनी जर कान उघडत नसतील सरकारचे तर आम्हाला आमच्या पद्धतीने आता पुढच्या आंदोलनाची जी दिशा आहे ते आम्ही त्या पद्धतीने आम्ही आंदोलन करणार. आणि आता पुढचं जे आंदोलन होणार आहे ते उग्र पद्धतीचं आंदोलन असेल.
नक्कीच साहित्यिकांशी चर्चा होणार आहे, त्यांच्यासोबत देखील बोललं जाणार आहे अशी देखील माहिती समोर येते, त्याबद्दल काय सांगाल?
साहित्यिक असत नाही, सगळे प्रतिष्ठित व्यक्ती असतील, सामान्य नागरिक असतील, कारण सगळ्याच स्तरातून आता लोकांचा सूर निघायला लागलेला आहे की हे जे चाललेलं आहे ते योग्य नाही आहे. कारण ज्या पद्धतीने सक्ती करण्यात येते, कुठल्याही राज्यामध्ये कुठल्या भाषेची सक्ती करायला पाहिजे किंवा करू नये हे यांना राज्य सरकारला कळलं पाहिजे. राज्य सरकारची ही जे परिपत्रक काढलेलं आहे हे खूप चुकीचं परिपत्रक काढलेलं आहे की हिंदी भाषा सक्तीची करण्यात येते. त्यामुळे हा निषेध व्यक्त करतोय. त्याच्यामध्ये जन आंदोलन होईल, सगळ्या लोकांना यांना आम्ही याच्यामध्ये सामील करण्याचा प्रयत्न करू, सर्वांना आव्हान करू आणि एक जन आंदोलन उभं करू, जेणेकरून सरकारचे कान कुठेतरी हे होते.
नक्कीच आपण पाहिलं तर GR फाडण्यात आलेला आहे, शिवसेना भवन समोर GR जाळण्यात आलेला आहे. महत्त्वपूर्ण असं हे कागदपत्र मानलं जातं, मात्र तुम्ही आक्रमक भूमिका घेतली असल्याचं दिसून येतं.
100% आक्रमक होणार. आज आमची ही फक्त आम्ही प्रतिकात्मक हा GR जाळून तुम्हाला दाखवतोय की ह्याची भावना किती तीव्र आहे.
परंतु येणाऱ्या काळामध्ये जर का ही सक्ती हा प्रकार जो काय सरकारने आणलाय, नवीन जे थोतांड आणलंय ते जर का थांबवलं नाही तर आंदोलन अतिशय उग्र होईल. महाराष्ट्र सैनिक ऐकणार नाहीत. हे पूर्वीचे दिवस राहिलेले नाही असं त्यांनी लक्षात ठेवावं. मराठी ही भाषा आमची आहे, आमच्या उदरनिर्वाहाची भाषा आहे, आमची शिक्षणाची भाषा आहे. आजपर्यंत आम्हाला कुठे मराठीमुळे अशी अडचण आलेली नाही की आम्ही कुठेतरी मागे पडलो किंवा कमी पडलो. सर्व नीट झालेलं आहे. मराठीतली अनेक प्रतिष्ठित मंडळी मोठमोठ्या पदावरती आज कार्यरत आहेत. कंपन्यांच्या CEO पासून मोठमोठ्या PUC सेक्टरला ते लीड करतायत. चांगल्या मोठ्या कंपन्या स्थापन झालेल्या आहेत. त्यामुळे ही सक्ती आम्ही सहन करणार नाही. हिंदी भाषेचा आदर त्याच्या त्या ठिकाणी आहे, तो आम्ही इतर भाषांप्रमाणे करतो, परंतु आम्हाला आमची मातृभाषा, आमची मराठी प्रिय आहे आणि त्याच्यासाठी जे जे पडेल, जे जे कष्ट पडतील ते आमचे राजसाहेब देखील घेत आहेत आणि आम्ही देखील घेऊ.
नक्कीच मुख्यमंत्री जे आहे देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय की हिंदी भाषा जी आहे इतर जे आहे लोकांशी संलग्न होण्यासाठी वापरली जाते, म्हणून हा निर्णय जो आहे घेण्यात आलेला आहे. तुमचं काय म्हणणं आहे?
मग तसं असेल तर का महाराष्ट्र आजपर्यंत अख्ख्या देशाला उद्योगधंद्यांमध्ये नेतृत्व देत आलाय, मग महाराष्ट्राची मराठी भाषा इतर राज्यामध्ये तुम्ही शिकवणार आहात का सक्तीने? MP मध्ये शिकवणार आहात का? UP मध्ये शिकवणार आहात का? आज UPची सगळी लोकं इथे येऊन कामं करतात, आम्ही त्यांना सामावून घेतलेलं आहे. त्यांना तुम्ही सक्ती केलीत का की तिकडे जाता रे मराठी शिकून जा? त्यामुळे असं तुम्ही कुठे म्हटलेलं नाही, म्हणून ही सक्ती आम्ही मान्य करणार नाही. मराठी भाषा आमची भाषा आहे आणि आम्ही आमच्या भाषेतच वावरणार.
हीच हिंदी भाषेची सक्ती आम्ही खपवून घेणार नाही अशी आक्रमक भूमिका मनसेने घेतलेली आहे आणि शासन निर्णय जो आहे GR तो देखील त्यांनी फाडला असल्याचं दिसून येतं. आता यावर सरकारकडून असेल कशा प्रकारे प्रतिक्रिया दिली जाते, या निर्णयाला कशा प्रकारे पुढे पाहिलं जातं हे देखील महत्त्वाचं ठरणार आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.